सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती जे काही येणारी आहे येणारी दोन हजार चोवीस पंचवीससाठी परवा दिवशी एक धुमाकूळ उडून गेलेला होता, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती सात ऑक्टोबरला सुरू होणार, सात नोव्हेंबरला फॉर्म संपणार, पस्तीस दिवस राहिले, आता भरती पडली, आता काय होणार वगैरे वगैरे वगैरे. आणि मग पूर्ण त्या दिवशी संध्याकाळी पूर्ण सेमिनार होता दिल्ली पोलीसचा. मी येताना बघितलं तर चार पाच वाजल्यापासून एवढी गर्दी होती त्या ग्राउंडवरती, कधी त्या ग्राउंडला कोण बघतही नव्हतं की काम झाल्यानंतर त्या ग्राउंडला विसरून जातात, सोडा विषय नाहीये. पण ज्यावेळी ही अपडेट आली, फेक अपडेट म्हणतो, तर त्यावेळी अशी मुलं दिसायला लागली की बघायला नको. मला दहा पंधरा जणांनी थांबवलं वाटेमध्ये आणि विचारायला लागले की सर हे खरं आहे का, खरं आहे का, खरं आहे का? मी म्हणलो जरा थांबा म्हणलो, मला घरी जाऊ द्या फक्त, मग मी तुम्हाला सांगेन. मग नंतर मी लाईव्ह आलो, नंतर पंधरा मिनिटाचा व्हिडिओ पण टाकला, दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा व्हिडिओ टाकलेला होता. आणि मग आजही त्याच्यासमोर येऊन बसलोय. आणि आता आपल्या हातामध्ये एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, ती म्हणजे बनावट जे काही पोर्टल तयार करण्यात आलं होतं ते पूर्णपणे फेक होतं, लक्षात ठेवा, जी इन्फॉर्मेशन होती ती. आणि मग ही माहिती एवढी व्हायरल झाली, एवढी व्हायरल झाली की बघायला नको, सगळ्यांच्या स्टेटसमधनं, सगळ्यांच्या टेलिग्राम चॅनलवरती वगैरे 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 सगळीकडे आउट झाले. आणि मग हाहाकार उठला, भरती पडली रे पडली, भरती पडली रे पडली. तर अशा पद्धतीनं आता पहिला आपण बघणार आहोत की बनावट पोलीस भरती पोर्टलचा पर्दाफाश असं एक इन्फॉर्मेशन किंवा बातमी आलेली आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायबर सेल आहे, त्याच्याकडून क्रॉस चेकिंग चालू झालेलं आहे आणि ह्यांच्या मागे कोण आहे ते आता शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे थोडक्यात काय, ही बातमी फेक आहे. तर ही बातमी पूर्णपणे विश्लेषण तुमच्यापर्यंत आता करणार आहोत. तो व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका. त्या पद्धतीनं आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक तीस सेकंदाची अनाउन्समेंट करतोय. महाराष्ट्र पोलीस भरतीतली सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच अकरा हजार पाचशे प्रश्न संच असलेली आपण पूर्ण महाराष्ट्रभर द्यायला सुरू केलेले आहे. सो त्याच्यामध्ये आपण सगळे घटक पूर्ण केलेले आहेत, ज्याच्यामध्ये पोलीस शिपाई, त्याचबरोबर चालक असेल, एस आर पी एफ असेल, बॅट्समन असेल आणि कारागृह असेल, सगळेच घटक महाराष्ट्र पोलीस भरतीतल्या छत्तीस जिल्ह्यांसाठी तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरत असाल, कोणत्याही घटकामध्ये फॉर्म भरत असाल तर त्यासाठी ही अकरा हजार पाचशे संच असलेली पीडीएफ तुमच्यापर्यंत आपण घर बसल्या व्हॉट्सअपवरती पाच मिनिटांमध्ये पोहोच करणार आहोत. ह्याच्यामध्ये मराठी व्याकरण असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, त्याच पद्धतीनं सामान्य ज्ञान असेल आणि त्याच पद्धतीने पोलीस प्रशासन, तांत्रिक प्रश्न असतील ते सगळेच्या सगळे सोबत सतरापासूनच्या जे काही पेपर झालेले आहेत डिपार्टमेंटचे ते सगळे सोडून तुमच्यापर्यंत दिलेले आहेत. आणि परीक्षा प्रमुख अतिशय महत्त्वाचे अतिसंभाव्य प्रश्न जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के क्वेश्चन ह्यातले आले पाहिजेत, अशा पद्धतीनं आपण ही पीडीएफ तयार केलेली आहे. सो वेळ न घालवता ज्यांना ज्यांना हवी असेल त्याने त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आताच मेसेज करा, तुम्हाला घर बसल्या ही पीडीएफ दोन मिनिटांमध्ये भेटून जाणार आहे. या प्राइसची किंमत आहे सहाशे रुपये, पण आपण देतोय पूर्ण महाराष्ट्रभर ही तीनशे नव्याण्णव रुपयाला.
प्लस डाएट प्लॅन नव्याण्णव रुपयाचा याच्यासोबत फ्री देतो, जो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत वेळेनुसार कोणकोणत्या पद्धतीचा डाएट प्लॅन पाहिजे याची सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिलेली आहे. तर वेळ न घालवता आपण मेन मुद्द्यावरती येऊयात. तर बनावट पोलीस भरती पोर्टलचा पर्दाफाश म्हणून अशी एक बातमी आलेली आहे. उमेदवारांनी कोणतीही माहिती भरू नये, महाआयटीचे स्पष्टीकरण. तर पोलीस भरतीचे फॉर्म सुटायच्या अगोदर हे टेंडर जे असतात एका कंपनीला दिले जातात आणि त्या कंपनीला पूर्णपणे अधिकार देऊन ते फॉर्म भरून घेण्याची फक्त आणि फक्त जबाबदारी त्यांची असते. ह्याच्या व्यतिरिक्त पुढची कोणतीही जबाबदारी त्यांच्याकडे नसते की ह्या तारखेला तुम्ही पडू शकताय, त्या तारखेला पडणार, तुमचं असं होणार, तुमचं तसं होणार वगैरे वगैरे, किंवा तिथून पुढे कोणत्याही पद्धतीने ते त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू करू शकत नाहीत. जसं की फिजिकलचं हॉल तिकीट असेल, तिथून पुढे ते लेखी बिकी सगळी होईपर्यंत ह्यांचा काही संबंध नसतो, लक्षात ठेवा. फक्त आणि फक्त फॉर्म जे आहेत ते भरून घ्यायचे असतात, ते पण जे की महाराष्ट्र पोलीस भरतीची दोन हजार चोवीस पंचवीसची जे काही अध्यक्ष असतील भरतीचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली हे सगळं चालत असतं, लक्षात ठेवा. सो पूर्णपणे अधिकार त्या लोकांना असतात. बनावट पोलीस भरतीचा पोर्टलचा पर्दाफाश म्हणजे जी काही बातमी फिरत होती ती फेक होती. उमेदवारांनी कोणतीही माहिती भरू नये, महाआयटीचे स्पष्टीकरण. पुणे सायबर सेलकडून महाआयटी नावावर सुरू असलेल्या बनावट वेबसाईटची चौकशी सुरू झालेली आहे, जसं मगाशी म्हणलो त्या पद्धतीनं. आता बघा, नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणाईला आमिष दाखवून फसवून करण्या फसवणूक करण्याच्या उद्देशाने एक बनावट महाराष्ट्र राज्य पोर्टल जे काय आहे fake Maharashtra state police requirement portal उघडकीस आले आहे. ज्या पोर्टलचे लिंक आहे T E S N T M S P Maha I T G O dot in अशा पद्धतीने, म्हणजे सेम त्या पद्धतीनेच त्यांनी तयार केलेले आहे, जेणेकरून पोरांचा विश्वास बसायला पाहिजे. समजा त्याच्यामध्ये जर काही फॉर्म भरायला गेला आणि बँक वगैरे अकाउंट नंबर टाकला, मोबाईल नंबर टाकला आणि सगळं तिथपर्यंत पोहोचलं आणि जर अकाउंट फ्रीज झाले तर काय करू शकताय. सो ही मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवा, दिसायला छोटी असली तरी सुद्धा. हे पोर्टल सध्या चर्चेत आहे. हे पोर्टल पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस साठी अर्ज स्वीकारत असल्याचा दावा करत होते, मात्र आमच्या पडताळणीमध्ये ते बनावट असल्याचे स्पष्ट झालेले आहे. हे ऑफिशियल इन्फॉर्मेशन लक्षात ठेवायचं. आणि याच पद्धतीनं अजून एक एडिट केलेलं परिपत्रक आहे, ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये आपणच तुमच्यापर्यंत देणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये ते जे काही हे आले, एक परिपत्रक आले, ते तुमच्याबरोबर देणार आहे, लक्षात ठेवा. ते सुद्धा फेक आहे. ह्याच्यामुळे काय होतंय, पोरांचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होतंय. खूप मुलं घाबरलेली होती, त्यांना काय करायचं कळत नव्हतं की सर आता पंधरा दिवस झालं फिजिकल चालू केले, आता महिना झालं चालू केले, किंवा आम्ही आजपासून करणार होतो, किंवा ह्या दोन दिवसामध्ये केले असतील. त्या पोरांची तयारी कशी होईल, कारण की हे वातावरण अपडाऊन करणार असेल तर अशा पद्धतीनं हा जिंकता येत नाही, लक्षात ठेवा. तुमचा मॅपिंग हा चढताच पाहिजे, तुमचा रेशो, तुमचं जे काय असेल ते सगळे सगळं चढतच पाहिजे. यासाठी मागच्या तीन महिन्यांपासून तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की शांततेचा काळ आहे, शांततेचा काळ आहे, तुम्ही काय पण करून यावेळी घाम गाळा गाळा गाळा, पण अजूनही वेळ आहे, अजूनही वेळ गेले नाही. कंटिन्यू प्रॅक्टिस करा, कंटिन्यू लेखीचा अभ्यास करा. या बनावट पोर्टलमध्ये अनेक इच्छुक आणि तयार करणारे उमेदवार संभ्रमात पडले होते, जसं मी कशी बोललो तसं. मात्र सत्य बाहेर आणण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी थेट महाआयटी महाआयटी आणि पुणे सायबर सेलशी संपर्क साधून याबाबतची माहिती घेतली, ज्यात धक्कादायक खुलासे झालेले आहेत. हे ऑफिशियल आहे पोलीस डिपार्टमेंट आणि महाआयटी डिपार्टमेंटला सुद्धा, महाआयटीला सुद्धा कॉन्टॅक्ट करून यांनी इन्फॉर्मेशन घेतलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की याचा आणि आमचा काही संबंध नाही आहे. पुणे सायबर सेलचा इशारा काय बघूयात. आम्ही या बनावट पोर्टलची नोंद घेतली आहे आणि यामागं कोण आहेत याचा तपास सुरू करण्याचा आलेला आहे. ही एका प्रकारची फिशिंग किंवा माहिती चोरण्याचा प्रयत्न असू शकतो. उमेदवारांनी अशी ठिकाणी वैयक्तिक माहिती, आधार क्रमांक किंवा बँक डिटेल्स भरू नयेत. माहिती दिल्यास माहिती दिल्यास आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे. केवळ अधिकृत सरकारी वेबसाईट्स आणि पोलीस विभागाच्या सूचनांवर विश्वास ठेवावा. पुणे सायबर सेल यांच्याकडून ही माहिती आलेली आहे. ह्याच्या आधी पण सांगितलं होतं तुम्हाला की फक्त पोर्टलवरती इन्फॉर्मेशन आले, पण अजून महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटच्या वेबसाईटवरती कोणती इन्फॉर्मेशन नाही. आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तेव्हा बघू शकताय, आताही सांगतोय. ज्या ज्यावेळी मी तुम्हाला मार्गदर्शन केलं, ज्यावेळी ज्यावेळी ही इन्फॉर्मेशन आलेली त्यावेळी सांगितलं होतं की अजून ऑफिशियली महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटच्या इन्फॉर्मेशन वेबसाईटवरती सर्वसाधारण सूचना असतील किंवा जे काही इतर असतात पी डी एफ ती आलेली नाही आहे आणि डायरेक्टली ॲड कशी येईल हा पण एक प्रश्नाचं उत्तर त्यावेळी मी विचारलेलं होतं, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं हे पुढं जे काही फसवणूक झालेली होती ते दिलेलं होतं. आणि त्यानंतर महा I T यांचा स्पष्ट नकार, सदर पोर्टल हे आमचे नाही आणि हे पूर्णपणे बनावट आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती प्रक्रिया सुरू करावी असे कोणतेही प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही आहे. अजून त्यांच्याकडे प्रस्ताव आलेला नाही आहे. बघा, सर्व उमेदवारांनी अशा कोणत्याही बनावट माहितीवरती विश्वास ठेवू नये आणि अधिकृत सूचनांची प्रतीक्षा करावी. नेहमीप्रमाणे पोलीस भरती प्रक्रिया ही महा I T कडूनच राबवली जाते, परंतु सध्या तरी कोणताच अधिकृत प्रस्ताव आलेला नाही आणि टेस्टिंग स्वरूपात पोलीस भरतीचे कोणतेही पोर्टल आमच्याकडून काम सुरू झालेलं नाही आहे. पोलीस भरतीची अधिकृत वेबसाईट त्यांनी दिलेली आहे. सेम सेम त्यांनी फेक तयार केलेली होती. निष्कर्ष आणि उमेदवारांना सूचना किंवा आवाहन त्यांनी दिलेलं आहे. या बनावट पोर्टलच्या शोधात असलेल्या तरुणांना फसवण्याचा डाव उघड झाला आहे. सर्व उमेदवारांना आवाहन करण्यात येते की त्यांनी केवळ महाराष्ट्र पोलीस दलाच्या अधिकृत वेबसाईट्स आणि नामवंत वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेल्या जाहिरातींवरतीच विश्वास ठेवावा. महा I T आणि पुणे सायबर सेलने दिलेल्या माहितीनुसार सध्या पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस सुरू झालेली नाही. या बनावट पोर्टलपासून दूर राहून कोणत्याही प्रकारची माहिती भरू नये आणि फसवणूक झाल्यास त्वरित सायबर सेलकडे तक्रार करावी किंवा नोंदवावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. ज्यावेळी ही बातमी फेक आलेली होती त्यावेळी मी लाईव्ह पण आलो आणि तुम्हाला बोर्डवरती पण कोचिंग केलं होतं त्यावेळी की असं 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 अजून सुद्धा अजून सुद्धा दोन ते तीन घटक पेंडिंग आहेत आणि हे अजून काय झालं नाही आणि अचानक डेट आले, हे फेक आहे किंवा हे अशा पद्धतीने कसं होऊ शकतं याच्यावरती एक दोन दिवसामध्ये सगळा खुलासा होऊन सांगितलं होतं. रात्रीसुद्धा मेसेज टाकलेला होता की जे शड्डू ठोकून सांगत होते की हे खरं आहे, असं होणार तसं होणार, त्यावेळी एक मेसेज आपलाही आहे की त्यावेळी सांगत होतं की सगळे तोंडावर पडणार. आपल्याकडे टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा आम्ही माहिती टाकलेली होती आणि त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं होतं की ही लोक तोंडावर पडणार.
मोठी मोठी लोक या जाळ्यामध्ये फसले, क्रेडिट घ्यायला चालू झालं आणि मग रात्री नऊ वाजता अचानक ती पूर्णपणे छत्तीस दिवस पाच तास पाच दिवस काय काय होतं ते सगळं गेलं आणि अचानक तोंडावर पडले, सगळेचे सगळे मेसेज डिलीट झाले, सगळेचे सगळे मेसेज. आणि पोरांचा आमच्या एवढा विश्वास, बाप रे बाप. मी असं झालंय काय विषय, आता कसं वाटतंय, एका रात्रीत सर्व मेसेज डिलीट केले अपडेटवाले. उद्या सकाळी सांगतो व्हिडिओमधून सर्व. त्यामुळे एक सांगतो, इथं कोण परफेक्ट नाही, स्वतः परफेक्ट फिजिकल आणि लेखीचा सराव करा. बाकीचे कालचे शड्डू ठोकणारे आज परत बिळात, ऑल मेसेज डिलीट तोंडावर पडून. हे मेसेज टेलिग्रामवरती अजून सांगतोय, आज सगळ्यात आपल्या टेलिग्रामवरतून मला वाटते चौथी भरती चालू आहे, एकही मेसेज डिलीट केलेला नाही आहे, एकही मेसेज. आणि आतापर्यंत जेवढं काय सांगितलंय तेवढंच तेवढं विद्यार्थ्याच्या तोंडावरती घडलेलं आहे. त्यामुळे एवढा मोठा विश्वास या पोरांचा आपल्यावरती आलेला आहे. त्यामुळं आपल्याला काय लय मोठं व्हायचं नाही, पण जेवढे आहेत साम्राज्य पस पन्नास हजारचं आहे आपल्याकडं, तेवढंच त्यांच्यासाठी प्रामाणिक राहायचं आहे. बाकी कोण येतील नाही येतील, कारण की आपण स्पष्ट आहोत, आपण ओरिजिनल आहोत. हे पोरांना खटकतंय, हे नको आहे, कारण की जास्त करून पालकच आपल्याला फॉलो करतात. विद्यार्थ्यांचं कसं असते, सहसाचं रक्त असते, माहीत नसते, नको क्षणिक दोन दिवस लागतात तिथं त्यांना अर्ध्या दिवसात पाहिजे, चार दिवस लागतात त्यांना, त्यांना एकच दिवसात पाहिजेत. कसं पॉसिबल? चार दिवसात तुला पाहिजे असतील तर तुला दिवस रात्र गाजावं लागेल, तुला अभ्यास पण करायचा नाही, तुला लेखी पण करायचं नाही, तुला फिजिकल पण करायचं नाही, तुला यश पाहिजे सगळ्यात मोठं. कसं होईल? त्या दिवशी जे आलं, त्यानंतर जे हे झालं, नऊ वाजले ते डिलीट झालं, दहा अकरापासून उद्या सकाळी बघतोय ग्राउंडवर कोण नाही, संध्याकाळी बघतोय ग्राउंडवर कोण नाही, आजचा दुसरा दिवस होत आलाय, आजही कोण नाही, उद्याही कोण नसणार आहे. म्हणजे असं करून यांना सक्सेस पाहिजे, कसं पॉसिबल आहे? एवढं सोपं नाही आहे. सो अशा पद्धतीनं माहितीकडून आणि सायबर सेलकडून सुद्धा ऑफिशियल इन्फॉर्मेशन दिलेले आहे. सो हे फेक होतं. सो अशा पद्धतीनं ह्याच्या पुढेही अजून इन्फॉर्मेशन आणि अजून एक परिपत्रक आहे, हे सुद्धा फेक आहे, ते सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन चुकीची आहे आणि एडिट केलेलं आहे, पाठीमागच्याच भरतीचं आहे आणि एडिट केलेलं परिपत्रक आहे, ते तुमच्यापर्यंत पोस्ट करायचं काम आपण करणार आहोत. सो अजून सांगतोय, कोणीही कोणावरती विश्वास ठेवता फिजिकल आणि त्याचबरोबर लेखीची तयारी जोरात करा. काही दिवस बाकी आहेत, येणारे दिवस हे तुमचे असतील, शांततेचा काळ आहे. यावेळेस तुम्हाला राबता आलं पाहिजे, तर त्यावेळी सुगीच्या दिवसामध्ये तुम्हाला तुमचं पीक भेटेल किंवा तुम्ही शांततेत राहाल, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं अकरा हजार पाचशे प्रश्नसंच असलेली पी डी एफ मागच्या वेळी आपण दोन हजार बावीस तेवीसला जे काही साडेचार हजारचा ठोकळा होता त्याच्यामध्ये त्रेपन्न क्वेश्चन आपल्याला आलेले होते आणि ह्यावेळी आपल्याकडं साडे अकरा हजार म्हणजे तीन पटीने ठोकळा आहे. सो ज्यांना ज्यांना हवा असेल त्यांनी वेळ न घालवता घर बसल्या दोनच मिनिटांमध्ये तुम्हाला हा ठोकळा भेटणार आहे. त्यासाठी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, तुम्हाला घर बसल्या ही पी डी एफ दोन मिनिटांमध्ये भेटून जाणार आहे, वेळ न घालवता. ठीक आहे, याच्यासोबत ऑफर पण दिलेले आहे, डाएट प्लॅन सुद्धा फुकट आहे. सो अशा पद्धतीने सगळे सगळं मिळणार तुम्हाला फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये, ज्याची मूळ किंमत आहे सहाशे रुपये.